नमस्कार मित्रांनो, Lakshmichya Pawalani या मालिकेमध्ये अद्वैतची भूमिका साकारत असलेला प्रसिद्ध मराठी अभिनेता अक्षर कोठारी हा नुकताच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकला आहे. अक्षरने इंस्टाग्रामवर सारिका खसनीस बरोबरचे लग्नाचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. अक्षरने लग्नाचे फोटो शेअर करत then now and always असं कॅप्शन दिलं आहे. या कॅप्शनसह त्याने बचपन का प्यार हा हॅशटॅगही वापरला आहे. अक्षरच्या पत्नीचे नाव सारिका खसनीस असे असून ती त्याची बालपणाची मैत्रीण आहे. त्याने सोशल मीडियावर पोस्ट करताना वापरलेल्या बचपन का प्यार या हॅशटॅगमधून त्यांची बालपणाची मैत्री असल्याचं स्पष्ट होत आहे. सारिकाबद्दल सांगायचं झालं तर ती एक वैज्ञानिक आहे. दरम्यान अक्षरचं पहिलं लग्न हे अभिनेत्री मानसी नाईक बरोबर झालं होतं. दोघांनी चाहूल या मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं. त्यानंतर ते प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मात्र लग्नानंतर त्यांच्यात खटके उडू लागले आणि त्यांचं नातं हे घटस्फोटावर येऊन थांबलं. 2019 साली दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर 27 मे 2021 रोजी अभिनेत्री मानसी नाईकने ध्रुवेश कपूरियासोबत दुसरा संसार थाटला. आता अक्षरने देखील सारिका खसनीस सोबत दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. तर अक्षर आणि सारिकाची जोडी तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.